saswad मध्ये असलेले एक प्राचीन शिवमंदिर म्हणजे चांगवटेश्वर मंदिर. हे मंदिर पांडवकालीन असल्याचे मानले जाते. चांगवटेश्वर मंदिर हे पुणे जिल्ह्यातील saswad जवळ कापूरहोळ रस्त्यावर वसलेले एक प्राचीन शिवमंदिर आहे. असे हे मंदिर पुण्यापासून केवळ 33 किलोमीटर अंतरावर आहे आणि जेजुरीला जाताना हे तसे ऑन the vetch आहे. पार्किंगसाठीची व्यवस्था देखील खूप प्रशस्त आहे. मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरात बरीच छोटी मोठी झाडे असल्याने परिसर खूप थंड आणि शांत देखील आहे. आणि त्यासोबतच तिथून वाहणाऱ्या नदीच्या पाण्याचा आवाज देखील या सुंदर वातावरणात जणू भरच टाकतो. पायऱ्या चढून गेल्यावर आपण मंदिराच्या आवारात पोचतो आणि अशा या मंदिराच्या सभोवताली तटबंदी आणि त्यात ओवऱ्या देखील पाहायला मिळतात. मंदिराच्या आवारात दोन बाजूंना दोन मोठ्या दीपमाळा आहेत. तसेच येथे मंदिराच्या डाव्या आणि उजव्या बाजूला शंकराची दोन मंदिरे आहेत आणि आवारात वैशिष्ट्यपूर्ण असे बांधलेले तुळशी वृंदावन आहे. तुळशी वृंदावनाच्या खालच्या भागात शिवलिंग आहे, त्यामुळे तुळशीला पाणी दिले की आपोआपच शिवलिंगावर अभिषेक होतो. मंदिराच्या आतील स्तंभांवर सुंदर आणि नाजूक कोरीवकाम पाहायला मिळते आणि त्यातच विविध दृश्य देखील रेखाटलेली दिसतात. त्याच्या मधोमध भव्य आणि डौलदार असा नंदी पाहावयास मिळतो. नंदी मंडपातून नंदीचे दर्शन घेऊन आपण सभा मंडपातून मुख्य गाभाऱ्यात पोहोचतो आणि तिथे सुंदर असे शिवलिंग आहे.
मंदिरात स्वयंभू शिवलिंग आहे, ज्याची आख्यायिका अशी आहे की संत चांगदेव यांनी चातुर्मासात मौनव्रत घेतले होते आणि अंधत्व धारण करून पार्थिव लिंगाची पूजा करत असत. एकदा त्यांच्या शिष्याने पावसामुळे कंटाळून मातीचे लिंग वाटीवर तयार केले. चांगदेवांनी ते उचलण्याचा प्रयत्न केला, पण ते हलले नाही. त्यामुळे त्यांनी या स्वयंभू शिवलिंगाची उपासना सुरू केली आणि मंदिराची स्थापना केली. त्यानंतर मंदिराचा जीर्णोद्धार सरदार अंबाजीपंत पुरंदरे यांनी इसवी सन 1700 मध्ये केला. असे हे मंदिर पूर्वाभिमुख असून 25 दगडी पायऱ्यांनी मंदिरात प्रवेश करता येतो. मंदिराच्या आवारात विविध प्रकारची बरीच फुलझाडे आहेत आणि त्यावरील मनमोहक अशी वेगवेगळी फुले पाहून मन प्रसन्न होते. तसेच या मंदिरात काही marathi चित्रपटातील दृश्य देखील चित्रित करण्यात आलेली आहेत. हे मंदिर निसर्गरम्य आणि शांत परिसरात स्थित असून स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना मानले जाते. असे हे मंदिर केवळ धार्मिक स्थळ नाही, तर महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारशाचा एक अनमोल भाग आहे. That's all for today. Thanks for watching till the end.